सरकारच्या इशाऱ्यावर काम करणाऱ्या निवडणूक आयोगाचा राहुल जी आप संघर्ष करो, राहुल जी आप संघर्ष करो. नहीं चलेगी, नहीं चलेगी. स्वायत्त संस्थांचा गैरकारभार करणाऱ्या भाजप सरकारचा, स्वायत्त संस्थांचा गैरवापर करणाऱ्या भाजप सरकारचा निवडणूक प्रक्रियेत गैरकारभार
करताय काय नेमकी आंदोलनाची दिशा आणि कशामुळे हे आंदोलन काँग्रेस पक्ष करताय?
आज काँग्रेस पक्षाच्या वतीनं राज्यभरामध्ये आदरणीय नाना पटोले साहेबांच्या आदेशांवरून बाळासाहेब थोरात साहेब असतील, विजय वडेट्टीवार साहेब असतील, आपले सगळेच काँग्रेसचे ज्येष्ठ नेते असतील, त्यांनी आज राष्ट्रीय मतदार दिनानिमित्त ज्या पद्धतीनं ह्या निवडणुका लोकसभेच्या असतील किंवा विधानसभेच्या निवडणुका ज्या झाल्या त्याच्यामध्ये बऱ्याच ठिकाणी EVMवर संशय लोकांचाही आला आणि पक्षाचे कार्यकर्ते असतील आणि जे काही निवडणुका लढल्या त्या लोकांच्या मनामध्ये एक शंका होती की ज्या पद्धतीनं ही पूर्ण प्रक्रिया पार पाडली गेली, इलेक्शन कमिशनच्या माध्यमातून जे काही आश्वासनं जनतेला दिले गेले होते, उमेदवारांना दिले गेले होते आणि निवडणुकीच्या नंतर जेव्हा त्या त्या उमेदवाराने त्यावेळेस आपली निवडणूक प्रक्रिया फेर झाली नाही किंवा काही आक्षेप नोंदवले, त्या आक्षेपांना त्यांनी थारा दिला नाही किंवा त्यांचं ऐकून घेतलं नाही आणि त्यांना ते फेअर प्रोसेस किंवा ड्यू प्रोसेस जी करायला अपेक्षित होती झाली नसल्यामुळं आम्हाला असं वाटलं की पक्षाच्या वतीनं देशभरामध्ये हे आंदोलन जनजागृती केली पाहिजे. आज आपण पाहतो की महाराष्ट्रामध्ये एवढा मोठ्या मोठ्या निवडणुका झाल्या, लोकसभेच्या निवडणुकीपासून विधानसभेच्या निवडणुकीपर्यंत जो काही पॅटर्न होता आणि अनेक निवडणुका आपण सर्वांनी कव्हर केल्या असतील की प्रत्येक निवडणुका, मग हरियाणाची निवडणूक असेल, जम्मू काश्मीरची निवडणूक असेल, की लोकसभेच्या मतदानाच्या टक्केवारीमध्ये आणि विधानसभेच्या मतदानाच्या टक्केवारी असतील किंवा किंबहुना महाराष्ट्रामध्ये जे मतदान झपाट्यानं वाढलं, मतदारच झपाट्यानं वाढला की गेल्या 5 वर्षाच्या निवडणुकामध्ये 19 ते 24मध्ये 5 लाख वाढले होते आणि ह्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये लोकसभेच्या नंतर सरळ सरळ एका राज्यामध्ये 50 लाख मतदार वाढतो. कुठेतरी हा संशय लोकांमध्ये होता, संभ्रम लोकांमध्ये होता की ही एवढी मोठी जनसंख्या मतदाराची कशी वाढू शकते. आणि त्याच्यानंतर निवडणूक आयोगाने जी आकडेवारी निवडणुकीच्या मतदानाच्या दिवशी 5 वाजता काही जाहीर केली, 6ला जाहीर केली, दुसऱ्या दिवशी काही ऑनलाईन जेव्हा जाहीर झाली त्याच्यामध्ये 75 लाख मतदार वाढलेले असे आपल्याला दिसून आले. हाही कुठेतरी हा सगळा जो विषय होता तो आम्ही घेऊन निवडणूक आयोगाकडे गेलो आणि त्याच्यानंतरही निवडणूक आयोग ज्या पद्धतीनं समाधानकारक ज्यांनी संशय जे लोकांच्या मनामध्ये, जनतेच्या मनामध्ये, आणि आपणही बघता की विधानसभेच्या निवडणुकीनंतर ज्या पद्धतीचं मॅन्डेट विरोधी पक्षाला मिळालं किंवा आता जे सत्ताधारी पक्ष त्यांना मिळालेलं आहे, कुठेही जनतेमधून ह्याच्याबद्दल काही आनंदाची बातमी किंवा आनंद जल्लोष असा होत नाही की एखाद्या वेळेस जनतेच्या मनातलं सरकार जर आलं असतं तर जनता देखील ह्या त्याच्यामध्ये सहभागी झाली असती, पण असं न होता महाराष्ट्र राज्यामध्ये जे हे सरकार आलेलं आहे, ज्या पद्धतीनं EVMच्या भरोशावर हे सरकार तिथं बसलेलं आहे, त्याच्यामध्ये कुठेतरी जनजागृती झाली पाहिजे. लोकांचा आवाज घेऊन आम्ही लोकशाही पद्धतीनं, संविधानिक पद्धतीनं जे आमचे अधिकार आहेत त्या अधिकारांना अधीन राहून आम्ही आज जिल्हाधिकाऱ्याकडे हे निवेदन करतोय की EVMच्या ज्या काही तरतुदी आहेत त्याच्यामध्ये निवडणूक आयोगाने येणाऱ्या काळामध्ये ज्या निवडणुका आहेत किंबहुना येणाऱ्या काळामध्ये महाराष्ट्रामध्ये जे पुढच्या निवडणुका होतील त्या तरी बॅलेट पेपरवर घ्या, असंही त्याच्यामध्ये आम्ही येणाऱ्या काळामध्ये जनजागृती करणार आहोत. आणि त्यासाठीच आज हे आंदोलन आम्ही उभं केलेलं आहे. आमच्या सगळ्याच काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते आज जिल्हाध्यक्ष इथं धीरज पाटील आहेत, त्यांच्या सहकार्यानं आणि आमच्या सगळ्याच काँग्रेस पक्षाच्या सहकार्याने हे निवेदन आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना देणार आहोत आणि या आंदोलनाला समाप्ती देणार आहोत.
भैया, तुम्हीही निवडणूक लढवली होती, तो 2 मिनिट, तुम्हीही निवडणूक लढवली होती, तुमचाही पराभव, तुम्हीही त्याला EVM ला तुमच्या मतदारसंघात जबाबदार करताय.
काँग्रेसने स्वाक्षरी मोहीम घेतली होती.
पक्षाच्या वतीनं आम्हाला जे काही डेटा पक्षानं मागितला आहे तो सगळ्या मतदारसंघाने, सगळ्या आमदारांनी निवडून आलेले असतील किंवा पराभूत झालेले असतील, हा सगळा पक्ष यांनी डेटा कलेक्ट केलेला आहे आणि पक्षाची जी भूमिका असेल त्याच्यामध्ये आम्ही सामील आहोत.
नाही, आपण तक्रार केली का आपल्या मतदारसंघातली?
पक्षाच्या वतीनंच ही तक्रार होणार आहे, त्यामुळे पक्षच हा अधिकार घेतो आणि आम्ही सगळी माहिती पक्षाला पोहोचवलेली आहे.
बरं भैया, स्थानिक स्वराज्य
भैया, मुख्य निवडणूक आयुक्तांची जी नियुक्ती आहे,
निवडणुकीच्या राजकारणात काँग्रेसला ढासळली परिस्थिती काँग्रेसची, आता कुठेतरी बदलाचे संकेत येत आहे आणि अमित देशमुख यांचं प्रदेशाध्यक्षासाठी नाव चर्चेत आहे. युवा चेहऱ्याला संधी मिळाल्यास बदल होईल काँग्रेस?
त्या सगळ्या चर्चा पक्षश्रेष्ठी आदरणीय मल्लिकार्जुन खरगे साहेब घेतील आणि पक्षामध्ये जे काही येणाऱ्या काळामध्ये बदल अपेक्षित असतील किंवा पुढे काय कारवाई असेल, सध्या तरी नाना पटोलेंच्या नेतृत्वाखाली आम्ही सगळेजण काम करत आहोत आणि त्या पद्धतीने पक्षाची बांधणी येणाऱ्या काळामध्ये आम्ही वाढवत आहोत. धन्यवाद.
मुख्य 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 निवडणूक आयुक्तांची जी नियुक्ती आहे ही नव्या कायद्यानुसार येत्या काळात होणार आहे.
भैया, स्थानिक स्वराज्य भैया
त्याची केसही सर्वोच्च न्यायालयात सुरू आहे. सर्वोच्च न्यायालयाकडून आपल्याला अपेक्षा आहे काय निर्णय अपेक्षित आहे?
नाही, न्यायालयाकडून आमची अपेक्षा असतेच आणि ज्या गोष्टी न्यायालयामध्ये असतील त्याच्यावर कॉमेंट न करणं, जे मॅटर सबज्युडिस असेल त्याच्यावर काही आता बोलणं काही उचित वाटणार नाही. धन्यवाद.
भैया, शेवटचा प्रश्न, स्थानिक स्वराज्य संस्थाच्या निवडणुका आहे, भूमिका काय काँग्रेसची असणार आहे? स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका काँग्रेसची भूमिका काय असणार आहे?
स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये काँग्रेसची भूमिका काय असणार?
जी पक्ष आम्ही आदरणीय नेते आमचे मल्लिकार्जुन खरगेजी, राहुलजी गांधी आम्हाला सांगतील तीच काँग्रेसची भूमिका.
ओके.
धन्यवाद.